हे बघा गुराली माराय. पाहू शकता तुम्ही पाण्याने काय झालंय,
वाह क्या सीन है।
बघा काय झालंय. पाहू शकता तुम्ही पाण्याने काय झालंय. एवढा पाणी येतो काय रे वरनं आहेत पुढे. अरे
तर इकडे दाखव, आम्ही काय कोणाचं कुठे मारतो.
तर मित्रांनो आता आपण अजून वरती आलेलो आहे. अजून आपल्याला खूप चढायचं आहे. ह्या टर्निंग मधनं आलेलो आहे आपण. तर मित्रांनो तुम्ही इथे खालती दरी पहा, खूप मोठी दरी आहे खालती पण. तर मित्रांनो मला टाकून हे वरती जात आहेत, आपण पण जाऊ आता वरती. हे थांबा रे. तर मित्रांनो तुम्हाला इकडचा निसर्ग दाखवतो थोड्याच वेळा वेळात वरती गेल्यावरती. इकडे पण मोठी आहे. तर मित्रांनो इथं एक झाड पडलेलं आहे मोठा सायाचा, हा बघा वरनं आलाय. इथं कधी पण दरड कोसळू शकते. तीन चार दिवस पाऊस नाही, त्यामुळे बघा कसा झालाय. तर मित्रांनो इकडचा निसर्ग पहा, एवढ्या वरती आपण आलेलो आहे. आता अजून आपल्याला वरती चालायचं आहे, तर चला चालत चालत जाऊ. अरे बो इथं पण बघ एवढा झाड आहे. तर मित्रांनो इथं बघा दरड कोसळलेली आहे, दगड पण मोठी आहे, झाड पण पडलं आहे. हे बघा आमचं वाघ चढतायत डोंगर. तर मित्रांनो मी पण ह्या इथनं चढतोच. थांबा.
आता आम्ही कल्पनेच्या दिशेला जात आहोत. पाहूया कल्पने कशी दिसते डोंगरावरून. कोकणातील स्वर्ग म्हणतात असा डोंगर.
वा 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 वा. बसतो सर्वजण आनंद घेतो.
हे बघ, अरे बांड्याची गुरं बघ.
आणि इथं पण गुरं आहेत, इथे बांड्याची गुरं आहेत ना. तर आता हे सर्व इथं बसतायत. हा बघा हा लाजतोय आमचा मित्र. मित्रांनो आता अजून आपल्याला वरती जायचं आहे. इकडचा पण तुम्ही निसर्ग पहा काय आहे रे. तर मित्रांनो अजून आपल्याला ते पोल आहेत ना तिथपर्यंत जायचं आहे. झूम माझा जास्त नाही आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही नीट.
तर मित्रांनो थोडाच वेळा तुम्हाला दाखवतो इकडचा व्ह्यू. तर मित्रांनो हा बघा इथं पण एक बैल आहे.
सहा जण आहोत.
हा बघा इथं पण गुरं आहेत.
बघतात एकाला
इथं पण गुरं दाखवत आहेत मित्रांनो. पण तुम्ही निसर्ग पहा, एक नंबर निसर्ग आहे. हा बघा हे बाकीचे तर पुढे चालतायतच. तर मित्रांनो ते तर पुढे गेलेले आहेत, आता मी पण पुढे जातो. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या साईडला पण डोंगरच डोंगर आहे, सगळीकडे डोंगरच आहेत. तर तुम्हाला निसर्ग आवडला असेल, अजून आपल्याला वरती जायचं आहे, तिथनं तुम्हाला दाखवतो निसर्ग. ए थांबा. तर मित्रांनो इथं पुढे गेलेत, मी पुढे जाऊन व्हिडिओ करतो. तर मित्रांनो इथं बघा धानक्याची भाजी भेटली आम्हाला, खूप आहे इथे भाजी, ही सर्व भाजीच आहे. ए भाजी नेऊया काय? हे बघा एवढी सारी भाजी आहे. हे बघा इथं पण आहे, खूप सारी भाजी आहे. पण इथं आता कोण येत नाही, त्यामुळे आता वरती जास्त कोण माणूस येत नाही, नाही तर इथं भाजी पण नाही भेटत. अरे इथं सर्व भाजीच आहे रे. तर मित्रांनो आता अजून आपल्याला वरती जायचं आहे, आपण चालत जाऊया.
प्रणय पात्रेकरांना माझ्या
अरे गप्प वासा.
ज्या मार्गाने येतील त्या मार्गाने आम्ही जाऊ. याच्या आधी काठी
तर मित्रांनो हे पण बोलतायत ब्लॉगमध्ये माझ्या.
प्रणय पाचरेकर
तर मित्रांनो अजून आम्हाला एवढा चढायच्या वरती चढून चढूनच आमचा दम निघाला. हे बघा
अशी ताकद फक्त कोकणात येईल. पण तू पाडशील मला.
आपल्याला चढायचं वरती. हे बघा एवढ्या खालनं आम्ही वरती आलेलो आहे. इथं भाजी पण खूप आहे, इथे भाजी पण खूप मिळते मित्रांनो. तर अजून आपल्याला थोडा वरती जायचं आहे, दम लागला मित्रांनो, तुम्हाला काय सांगू.
आता एक ची बांग झालेली आहे.
तर मित्रांनो आता एक वाजलेला आहे,
तर आम्ही सकाळी अकरा बाराच्या दरम्यान निघालो होतो डोंगर सवारीला, पण आतापर्यंत एक वाजला.
अजून वरती जायचं आपल्याला. तर मित्रांनो अजून आम्ही खूप वरती आलेलो आहे. हा बघा एवढी खालती दरी आहे, कोण पाडला तर त्याची हाडा पण नाही सापडणार. तर मित्रांनो ही तुमच्यासाठी मी व्हिडिओ करतोय, एवढ्या वरती येण्या येऊन उपरलो मी खूप. तर मित्रांनो इथं सर्वात जास्ती जास्त भाजी आहे ती बघा, इथं सर्व भाजीच भाजी आहे. ज्याला पाहिजे असली तर त्यांनी सांगा मला, हे एवढे जण आहेत ते काढण्यासाठी, त्यांना दाखवतो. तर मित्रांनो आता मी दुसऱ्या डोंगरावरती आलेलो आहे, अजून एक डोंगर पार करायचा आम्हाला तिकडे जाण्यासाठी.
तिक तिकडून सर्व निसर्ग दिसतो, तर तुम्हाला दाखवतो. इकडे बघा रे. आ तर मित्रांनो ही सर्व भाजीच आहे. हा बघा दमला आमचा पण बसला तर रे, अजून थोडा चालायचा आहे. पण इकडे बघ दमला उपाडलो. एवढा घाम आला मित्रांनो तुम्हाला सांगूच नाही शकतो. एवढ्या वरती चढलोय फक्त व्हिडिओ करण्यासाठी आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी.
हा का नाही नेमकी नारली खात.
येऊन इकडं भाजी काढायला लागले. पोतली आणली असती तर नेली तरी असती भाजी.
तू खात होते मी खात.
हे बघा आता काय टी शर्टमधनं हे नेणार आहेत भाजी सर्व, बाकीचं पण वरती आहेत.
अनुभवी व्यक्ती आणलेले आहेत.
तर मित्रांनो हे बघा, काढा रे सर्वांनी भाजी काढा. हे बघा
ही अशी काढतात, अशी आबा अशी
टी शर्टमध्ये भरून येत आहेत. आयुष पण काढतोय.
नुसती पानं घेता.
हे बघा
पानं कुठं असे ढिरे बारक्या बारक्या मोठ मोठ्या मोठ्या मोठ्या
हे बघा ते मोठे मोठे आहेत पण जास्त कमीच मोडायचे असतात.
ए मोठ्या एवढा कसा मोठो
हे बघा एवढीशाच. हे आमचे जुडवा भाऊ, फक्त वेलेचा फरक आहे, दोघं पण एकत्र जन्मले एकाच दिवशी.
इज्जत काढून नको माझ्या.
<laughs> इज्जत नाही काढत रे. हे बघा.
हा आमचा गंग
तर मित्रांनो मी वरती जातो, इथं पनूला कोणतरी घेऊन जाईल.
पाणी नको
चालेल चालेल.
एवढीच ना
तर मित्रांनो चला तुम्हाला समोरची एक झलक दाखवतो कशी आहे तो इकडचा, आणि सर्व डोंगर दाखवायचा असेल तो नंतरला दाखवतो. आधी बघा, हा बघा डो ढग दिसतात मित्रांनो पूर्ण आकाश. ए चला रे.
जाऊन पहिला ओव्या खायच्या नंतर.
तर मित्रांनो तुम्हाला इथं जेवढा गवत दिसतोय तो वनव्यामध्ये सर्व जळून जातो, सर्व आग पेटते, त्यामुळे झाडे पण जळतात. इथं कातल बघा मस्त आहे मित्रांनो. जर फोटोशूटसाठी यायचं असेल तर इकडं नक्की या, सुंदर असा निसर्ग आहे इकडचा. प्रणय तर आमचा इथंच बसला, दम लागला त्याला. हा बघा भाजीचा जमा कर, ते बघ ते पण भाजी जमा करताय. तर मित्रांनो आपल्याला त्या पोलापर्यंत जायचं आहे, तो पोल दिसत असेल तुम्हाला, तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला. बाकीचे येत आहेत भाजी काढतायत तिकडं सगळेजण.
पण पोचलेले आहोत मित्रांनो.
तर आपण थो इथे थोडा वेळ बसू आणि मग नंतरला परत जाऊ आपण तिकडे. भाजी काढतायत ना तोपर्यंत.
तर मित्रांनो इथं पाणी पिण्यासाठी पण आहे जागा, शुद्ध पाणी येतं इथं, कोण वरती कचरा बिचरा करण्यासाठी येत नाही. तर बाकीचं तर पुढे चालत आहेत, आपण पण जाऊ. आणि हा ब्लॉग झाल्याच्या नंतर मी भा मी पण भाजी काढणार आहे घरी नेण्यासाठी. इकडचा जरा तुम्ही निसर्ग पहा. तर मित्रांनो अजून आपल्याला थोडं वरती जायचं आहे. तर तुम्हाला खरा निसर्ग पाहिजे असला तर तो कोकणातच भेटेल. तर नक्की कमेंटमध्ये करून सांगा तुम्हाला कसा वाटला तो आमच्या इकडचा निसर्ग. एक नंबर निसर्ग आहे, असा वाटतो स्वर्गातच आलो आहे. मोबाईलमध्ये तो कमीच दिसत असेल पण डोळ्याने तो दिसतोय ना, तो खूप सुंदर आहे असा निसर्ग. तुम्ही बघा पाटणं दिसतोय का तुम्हाला. तर अजून आपल्याला थोडं चालायचं आहे, फक्त थोडं, आणि मग दिसेल आपला निसर्ग. तर मित्रांनो आता आम्ही तर भाजी काढायला जात आहोत.
बघ घर बा आपली. कुठं आहे?
भाजी बघ रे, इथंच भाजी काढूया. तर मित्रांनो इकडचा व्ह्यू तुम्ही बघाच, एक नंबर. समुद्र समुद्र पण आहे पण तुम्हाला दिसणार नाही. तर खालती जाऊया, चल खालती जाऊ. एक नंबर भाजी काढतोय मी, इथे पुढे जातो, तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो. ए भाजी काढायची असली तर इथे या. तर मित्रांनो इकडचा व्ह्यू पहा तुम्ही. तर मित्रांनो आता आम्ही भाजी काढतो आणि थोड्या वेळात खालतीच जाऊ. ते सर्व भाजी काढतायत आणि इकडचा पुन्हा एकदा व्ह्यू पाहून घ्या तुम्ही. तर आता आपण खालती जाऊ. मी आता वातावरण बघ.
प्राणी.